आणि रोहित गाडगे झेलबाद झालेले आहेत. करण सकपा यांचा उत्कृष्ट झेल. कधीच पण नाही दिला का? मी सकाळी सांगितले असं फालतू काय बोलू नका, पण कसं असतं एखाद्याला हे होतं.
अरे उम्याला नाही पाठवलं.
पुढील फलंदाज आले आहेत अक्षय जाधव.
होय रे उम्या.
आकाश जाधव उर्फ शक्तिमान. बघूया आता.
ए जाऊ दे, बरोबर आहे, इथंच करायचं.
नाही आता उभं राहूनच महेश जाधव अनुभवी. सुंदर अक्षयाने आले फिरकवले चेंडू आणि शरद शक्तिमान साधा सुंदर असा षटकार.
शॉट आहे.
मगाच्या मॅच मध्ये उली आता भरून काढण्यात दिसत. मगाशीच्या मॅच मध्ये अक्षय जाधवने नाराज केलेलं होतं संघाला. निर्धाव चेंडू. उत्कृष्ट गोलंदाजी करत आहेत महेश जाधव. सुंदर असा चेंडू, निर्धाव चेंडू. अक्षय जाधव हे षटकाराच्या शोधात आहेत मला वाटतंय. थांबा,
अंपायर नाही अंतिम राहील, बोल.
अंपायरचा निर्णय अंतिम राहील. गणेश गणेश बाहेर तुम्ही जाऊ नका, त्यांचं ते बघतील बाहेरच्या. अंपायरचा निर्णय अंतिम राहील. नाही, वेल कॉल अंपायरचा निर्णय अंतिम राहील. बाहेरच्याने कोणी बोलू नका मधी. सुंदर असं शक्तिमान, पुन्हा एकदा शक्तिमान शॉट. अक्षय जाधव शक्तिमान शॉट मारत आहेत.
2 ओव्हर, 3 ओव्हर, 2 ओव्हर धाव संख्या तर 36, 18 दोन्ही 36. शक्तिमानचे 2 षटकार. 18च्या सरासरीने धावसंख्या चालू आहे.
4 ओव्हर 76.
73 धावा करायच्या येतं. माझ्या हिशोबाने निम्म्या तर झाले जाता. 36 जरी 72 निम्म्या 2 ओव्हर झाले तर आता 36 बॉल मध्ये 36 तर जिंकते. तर निवांत घ्या, निवांत घ्या, गडबड गोंधळ करू नका.
लय नाही रे, एवढाच मार.
36 36च पाहिजे. आता चांगलं काढलं घेऊन तुम्ही.
6 बॉल मध्ये 2 सिक्स मार, जमलंय.
तिसरं षटक घेऊन आहेत संघाचे ओनर सचिन सुर्वे.
सिक्स
पुन्हा एकदा फिरकून चेंडू टाकलेला आहे आणि चेंडू सरळ नंद पवार यांच्या हातात.
गेला बघ.
एक धाव.
हा बघ सिक्स.
सुंदर असा चेंडू, निर्धाव चेंडू. आता लावू नको जरा, डिस्टर्ब. ओनरला इथं कोरला करू नका. अक्षय जाधव यांना कायसा बॉल समजला नाही, कुठला शॉट मारते ते काय कळणार झाले. तर रना बिना घ्यायचे का नाही तर काय
अक्षा हान शॉट गेला, थांबू नको, हान.
त्यांच्या हे ना पद्धतीने खेळू द्या, पुन्हा प्रेशर देऊ नका. सुंदर असा बॉल चेंडू मारलेला आहे आणि अक्षय खाली घेत आहेत आणि कोण आहे तो?
पूर्ण बॅटिंग आहे, चल.
नारायण. सुंदर असा प्रयत्न पण काय झेल हातात आला नाही. नेक्स्ट टाइम असू द्या.
स्कोर झालाय, लोड घेऊ नको.
सुंदर आणि सर सर दादासाहेब पवार प्रेक्षक राहिलेले आहेत आणि सरळ षटकार. दुसरा षटकार, सुंदर असा षटकार मारला आहे. प्रणव गाडगे खूपच सुंदर बॅटिंग करत आहेत आणि हा षटकार, एक ठेंगाचा षटकार मारून संघाची धावसंख्या जात आहे 50. धावसंख्या 50, फक्त 23 धावांची गरज. खूपच सुंदर. सागर सोय यांना बक्षीस लागू झालेलं आहे कॅच घेतल्याबद्दल. 3 ओव्हर 50 धावा. संघाची धावसंख्या 3 ओव्हर 50 धावा.
परण्या पाणी.
30 बॉल 23 धावांची गरज आहे.
अक्षय,
दादा पवार आता काय करतात पाहूया. आपल्या संघासाठी गोलंदाजीसाठी आलेले आहेत.
अक्षय हान तू नाही हान.
सागर सोय यांना बक्षीस जाहीर झालेलं आहे कॅच घेतल्याबद्दल.
चल बॅटिंग अक्षय.
अक्षा, तुझ्या पद्धतीने घे. बघ, सिक्स पहिलाच. हा बघ रे.
चल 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 बॅटिंग आहे.
वाचला वाचला, असू दे असू दे, 5 बॉल मध्ये दोन मार.
अक्षय जाधव उत्कृष्ट अशी फलंदाजी करत आहेत आपल्या संघासाठी. दादासो पवार गोलंदाजीसाठी आलेले आहेत आणि अक्षय जाधव त्यांचा सामना करत आहेत. पाहूया काय होते आता.
थांबायचं नाही, हाणायचं. होय.
अतिशय सुंदर असा बॉल कडा आणि
गेला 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 गेला, फोर गेला. 4 4 4 4.
करा की अंपायर.
4 धावा, 4 धावा.
चला बॅटिंग आहे शक्ती.
अतिशय त्यांनी शक्तिमान
हान.
त्यांनी फलंदाजीची कला दावून या 4 रना घेतलेल्या आहेत.
गौरव
अतिशय सुंदर असं फलंदाजी करत आहे ते.
अक्षा, तुझ्या पद्धतीने घे.
गौरव इकडे.
आणि हा व्हाईट बॉल, एक धाव मिळालेली आहे
चला बरोबर आहे, बरोबर आहे. असू दे असू दे, ये
हा बघ सिक्स.
घे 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 घे.
आणि एक धाव मिळालेली आहे.
बॅटिंग पर नो.
प्रणव गाडगे यांनी 2 गगनचुंबी षटकार मारलेले आहेत.
हा एक तिसरा. हा बघ.
आणि पुन्हा एकदा तडफड चेंडू आणि या 6 धावा. अतिशय आपल्या संघाला साजेशी अशी फलंदाजी करत आहेत प्रणव गाडगे.
बॅट आहे. सलग तीन का? सलग तीन, सलग. ओ महेश, बास, तुम्ही हरला याच ओव्हरीला.
आणि संघाची धावसंख्या
अरे काय?
पण्या दमान घे. अजून एक, अजून एक, जाऊ दे.
सलग 3 षटकार मारलेले आहेत प्रणव गाडगे यांनी.
जमलंय तुला. हा बघ, ह्यो तिसरा.
आणि हा चौथा, हा तर अप्रतिम षटकार म्हणता येईल. अतिशय सुंदर अशी फलंदाजी करत आहेत आपल्या संघासाठी प्रणव गाडगे.
6 बॉल 7, चल चल, सलग 4, सलग
प्रणव, जमलंय जमलंय
आणि
4.
जमलंय.
संघाला विजयासाठी अवघ्या 5 धावांची गरज आहे.
प्रणव, 6 बॉल 6 ला 666 बक्षीस आहे तुला. कमॉन,
ढगात बघा ढगात. अतिशय सुंदर अशी फलंदाजी करत आहेत प्रणव गाडगे.
दोन पाहिजे अजून, चल.
जमलंय जमलंय. लय नाही, चार गेलेत. हा एक तिसरा. हा बघ ही.
आणि हा डॉट बॉल आणि विकेट.
असू दे, असू दे.
अतिशय सुंदर अशी क्षेत्ररक्षण सचिन सुर्वे यांनी कॅच घेतलेला आहे आणि प्रणव गाडगे बाद झालेले आहेत. आज
बॅटिंग बाबा, बॅटिंग आहे, चल. बॅटिंग आहे प्रणव.
यानंतर फलंदाजीसाठी आलेले आहेत अजय. अतिशय सुंदर अशी फलंदाजी करून प्रणव गाडगे आणि ही झेलबाद झालेले आहेत अक्षय जाधव.
आजा पळा लागल्या.